Venkatesh Paradise Pune.
Amenities club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. बोपगाव श्री क्षेत्र कानिफनाथ गडाच्या पायथ्याला असणारं कानिफनाथ सागर धरण पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे बोपगावच्या सरपंच प्रियांका शामराव फडतरे यांच्या हस्ते विधिवत जलपूजन करून साडी चोळी नारळ पाण्याला अर्पण करण्यात आले. या कानिफनाथ सागर धरणामुळे श्री क्षेत्र बोपगाव गडावर पाणीपुरवठा होत असतो. याचबरोबर बोपगाव या गावाला सुद्धा पाणीपुरवठा केला जातो. या धरणाखालील गावे चांबळी आणि हिवरे या गावांनाही या पाण्याचा फायदा होतो आणि गेल्या दोन वर्षात हे धरण न भरल्यामुळे गावाला पिण्याच्या विविध समस्या जाणवत होत्या, परंतु आता धरण भरल्यामुळे बळीराजा सुखावला आहे, असे जिल्हा परिषद माजी स्वीकृत सदस्य योगेश नाना फडतरे यांनी सांगितले. या जलपूजन कार्यक्रम प्रसंगी ग्रामसेविका राखी ढगारे, सरपंच प्रियंका शामराव फडतरे, ज्योती फडतरे, स्वाती फडतरे, ग्रामपंचायत सदस्य, याचबरोबर ग्रामस्थ महिला प्रियंका फडतरे, पुष्पा फडतरे, माजी जिल्हा परिषद स्वीकृत सदस्य योगेश नाना फडतरे, शामराव फडतरे, कुंडलिक फडतरे, माजी सैनिक दिनकर फडतरे, शरद फडतरे, नवनाथ फडतरे, देवेंद्र फडतरे, लक्ष्मण फडतरे, ओमकार फडतरे, धनंजय फडतरे, रंगनाथ फडतरे, पप्पू फडतरे आदी ग्रामस्थ या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अ, नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण अ, श्री क्षेत्र कानिफनाथ या गडाच्या पायथ्याला आहोत. अ, गेल्या दोन वर्षामध्ये पुरंदरमध्ये पावसाच्या अत्यल्प प्रमाणामुळं संपूर्ण तालुक्यामध्ये दुष्काळाची छाया पसरली होती आणि कुठेतरी स- शेतकरी असतील, व्यापारी असतील, व्यावसायिक असतील ह्यांना खूप मोठा फटका गेल्या वर्षी बसलेला होता. परंतु वरुण राजाच्या कृपेने यावर्षी अ, सर्वच ठिकाणी पुरंदर तालुक्यात अ, पश्चिम पट्ट्यामध्ये, त्यामध्ये बोपगाव असेल, गराडे असेल, भिवरी असेल, सोमर्डे असेल किंवा तो जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये पाऊस झाल्यामुळं संपूर्ण परिसरातील धरणं, पाझर तलाव, केटीवेर जे आहेत ते आज आपण अ, कानिफनाथ सागर या ठिकाणी या अ, पाझर तलावावर आहो- आहोत. अ, जिल्हा परिषदचे माजी स्वीकृत सदस्य अ, योगेश नाना फडतरे असतील, अ, गावचे सरपंच प्रियंकाताई असतील, आज या ठिकाणी या धरणाचं जलपूजन केलेलं आहे. हा धरणाच्या माध्यमातून किमान आठ महिने शेतकऱ्यांना कुठलीही चिंता भासणार नाही असं म्हणणं अ, या ग्रा ग्रा ग्रामस्थांचं आहे. आणि आपण बघूया या धरणाविषयी अ, माजी स्वीकृत सदस्य योगेश नाना काय बोलतात ते बोला.
नमस्ते. कानिफनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये कानिफनाथ जलसागर नावाचा इथं या ठिकाणी आपण पाठीमागे बघतोय, अतिशय सुंदर असं डॅम आहे आणि पूर्ण क्षमतेने यावर्षी खरं तर तो भरलेला आहे. गेले तीन चार वर्ष अतिशय दुष्काळी परिस्थिती या साधारण या सर्व भागामध्ये होते आणि हा तलाव एकदा भरल्यानंतर चांबळी, जाधववाडी आणि तिकडे वडकीच्या पण साईडला जो गायदारा म्हणून तो भाग आहे त्याच्यामध्ये याचं पर्क्युलेशन होतं. आणि या धरणावरतीच कानिफनाथ देवस्थानचे जो पाणी पुरवठा होती विहीर आहे, त्याचप्रमाणे बोपगावला जो पाणी पुरवठा होतो त्याचीही विहीर आपण आपल्या पाठीमागच्या बाजूला पाय पाहाल तर तिथं आहे. या अतिशय चांगल्या पावसाचं प्रमाण या आमच्या भागामध्ये झालेलं आहे. गेले सातत्यानं तीन चार वर्ष आम्ही सर्वांनी शेतकऱ्यांनी या दुष्काळाचा सामना केला, परंतु देवाच्या कृपेने यावर्षी वरुण राजा अतिशय चांगल्या पद्धतीनं या सर्व भागावरती बरसलेला आहे आणि त्याचं फलित म्हणून आपण पाठीमागे बघतोय पूर्ण क्षमतेने हे धरण कानिफनाथ जलसागर भरलेलं आहे. या कार्यक्रमासाठी, या जलपूजनासाठी, ओटी भरण्यासाठी, आनंदाच्या आनंद व्यक्त करण्यासाठी या गावच्या सरपंच प्रियांकाताई शामराव फडतरे, सर्व सदस्य, ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. परत एकदा या ठिकाणी सर्वांनी जलपूजन केलं आणि या पाण्याच्या धरणामध्ये ओटी त्या ठिकाणी भरून आपला आनंद व्यक्त केला. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो आणि अशीच वरुण राजाची कृपा आमच्या सर्व भागावरती राहावी अशी कानिफनाथ चरणी प्रार्थना करतो.
नमस्ते, मी ग्रामसेवक राखी ढगारे, ग्रामपंचायत बोपगाव. आज आम्ही कानिफनाथ पायथ्याशी जो आमचा कानिफनाथ बंधारा आहे तो ह्या वर्षी पूर्णपणे भरलेला आहे. त्यामुळे अतिशय उत्साहाने सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच आम्ही पाणीपूजन करण्यासाठी आज इथं आलेलो आहोत. आणि या बंधाऱ्यालाच आमचे पाणी पुरवठा विहीरसुद्धा आहे. त्यामुळे इथं ह्याच्यावर जे अवलंबून असणाऱ्या वाड्या वस्त्यांचा पाणी प्रश्न सुटलेला आहे. यावर्षी दुष्काळ खूप पडलेला होता, त्यामुळे या भागात टँकर होते. तर ह्या वर्षी बंधाराला बंधारा भरल्यामुळे आमचं ह्या वाडी वस्ती पूर्ण ह्या वर्षी टँकरमुक्त होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या ह्याच्यातसुद्धा उत्साहाचं वातावरण आहे. हे हे वर्ष चांगलं जाणार आहे शेतकऱ्यांना.
अ, मॅडम, याच्या या धरणावर किती क्षेत्र अवलंबून आहे?
धन्यवाद.
सेवना कोणती गाव अवलंबून आहेत? बोपगाव आणि हिवरे, चांबळी.
आता हे चांबळी, बोपगाव हा परिसर ह्या अंतर्गत येणाऱ्या वाड्या वस्त्या कानिफनाथचा पूर्ण कानिफनाथ मळा,
हां,
कडबनवाडी, डोंगरशेत असे सगळे आमच्या वाड्या वस्त्या आहेत बोबा बोपगाव अंतर्गत, त्या सर्व ह्याच्यावर अवलंबून आहेत.
म्हणजे थोडक्यात या धरणामुळे सर्व प्रॉब्लेम पाण्याचे मिटलेले आहेत.
नमस्कार, माझं नाव ज्योती कुंडलिक फडतरे. मी सध्या ग्रामपंचायत सदस्य आहे. इथं हा बंधारा भरल्या गावकऱ्यांना खूप आनंद झालेला आहे आणि आता पाण्याचाही प्रश्न इथून पुढचा संपलेला आहे. त्यामुळं गावात म्हणजे आनंदाचं वातावरण आहे. आज इथं आम्ही सर्व महिला ग्रामस्थ मिळून इथं ओटी भरण्याचा कार्यक्रम केला आहे. म्हणजे धन्यवाद मानले आहे त्या धरणाचे की असंच आमच्यावर तुमची कृपा राहावी. बस, धन्यवाद.
नमस्कार, प्रियंका शामराव फडतरे, सरपंच बोपगाव. कानिफनाथच्या पायथ्याशी असलेला बंधारा आज या ठिकाणी ग्रामस्थांनी ओटी पाणीपूजन करण्याच्या माध्यमातून आम्हाला इथे सर्वांना बोलवलेलं आहे. आज ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य सगळ्यांच्यातर्फे आज ओटी भरण्याचा कार्यक्रम झालेला आहे.
अ, मॅडम, हे धरण अ, की कधी भरलं आहे किंवा अ, गेल्या वर्षी काय परिस्थिती होती?
गेल्या वर्षी पाणीच नव्हतं धरणामध्ये, आज या या- याच वर्षी पाणी आलेलं आहे भरपूर.
अ, या धरणावर अ, तुमच्या अ, काही योजना अवलंबून आहेत, त्या योजना कुठल्या?
काय नाही, ब कानिफनाथ देवस्थ स्ट्रटलाच पाणी जातं इथून.
आणि ग्रामपंचायतला?
ग्रामपंचायतला बी जातं.
अच्छा. अ, थोडक्यात अ, या धरणावर अ, श्री क्षेत्र कानिफनाथ अ, गडावर जी पाईपलाईन किंवा पिण्याचं पाणी किंवा वापराचं पाणी आहे या धरणातूनच जाते. संपूर्ण गावाची पाणी अ, योजना आहे ती याच धरणावरनं आहे. म्हणजेच गावाची सल जलसंजीवनी म्हणायला काय हरकत नाही. या जलसंजीवनीचा आज अ, सरपंच अ, प्रियंका असती प्रियंकाताई असतील, अ, तसेच सर्व ग्रामस्थ असतील यांच्या माध्यमातून जलपूजन झालेलं आहे. या कार्यक्रमास आमच्या सह्याद्री न्यू न्यूजतर्फे शुभेच्छा. धन्यवाद.